Hello guys, welcome back to VS vlogs. तर कसे आहात सर्वजण? खूप सगळे मजेत असाल. तर आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. शंभू, ते शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा, हॅपी गुढीपाडवा म्हण. सो शंभू लय लवकर उठलाय आज. तर गुढीपाडव्यानिमित्त शंभूला पण लवकर आंघोळ करून पाया पडायच्या वाटतं गुढीच्या. अरे थांब की, ते बघ करायला. आओ, आओ, आओ. हे बघा, ह्याला तर काहीतरी वेगळंच चालू आहे याचं. हो, हो, हो. तर मी आंघोळ वगैरे करून घेतली आणि भैयांनी सकाळीच गुढी मांडून घेतली होती, कारण पप्पाला भैयाला कामाला जायचं होतं, सुट्टी नव्हती त्यांना आज पण. तर त्यामुळे त्यांनी सकाळीच गुढी मांडून दिलेली आणि मग मी पूजा करून घेत होते आत्ता. तर ज्या बांबूवर आपण गुढी मांडली आहे त्या बांबूला आम्ही काय करतो, 5 कुंकाचे पट्टे वडतो आणि त्यानंतर आपला हा जो लिंबाची फांदी आहे तवरं आलेली, तर या टायमिंगमध्ये लिंबाला तवरच येतो, तर ती फांदी आणतो आणि ती बांधतो. त्याच्यासोबत दुसरं पण असतं एरंडाचं वगैरे, पण मला आता बाकीचं काही माहीत नाही जास्त, त्यामुळे मला जेवढं माहिती मी तेवढं सांगते. तर ते पण होतं, पण ते मी माझ्या लक्षात नाही बांधायचं, त्यानंतर मम्मीनं बांधलं होतं. तर मग पूजा वगैरे करून घेतली आणि छोटासा पाट ठेवला आहे प्रसादासाठी. तर प्रसादामध्ये काय असतं आता देवाला, तर साखर असते आणि त्यानंतर हा लिंबाचा तवर आहे, तर त्याची फुलं असतात, म्हणजे आंबट गोड म्हणजे असं असतं प्रसाद आहे म्हणजे गुढीचा तरी. तर हे बघा, आम्ही मस्त गुढी मांडली, बाकी शेजाऱ्यांना पण मांडल्या होत्या. आणि मी खूप सकाळी व्हिडिओ शूट करत होते, सो थोडं कमी प्रमाणात दिसत होतं. तर काही जणांनी गुढ्या मांडल्या होत्या आणि काही जणांनी आपले झेंडे लावलेले होते. तर गावाकडे बऱ्यापैकी गुढ्या असतात, सिटीमध्ये असतात झेंडे वगैरे. तर हे बघा, मस्त गावाकडे छान वाटतं हे असं सगळं. आणि आज पुरणाचा स्वयंपाक आहे, सो सगळं आवरून घेत आहेत आता हे बाकीचे. तर शंभू झोपलाय, शंभूची आंघोळ वगैरे झाली, त्याला झोपी घातली. त्यानंतर मी माझं आवरून घेतलं आणि पूजा वगैरे करून घेतली. आणि गुढी तर भैयानं सकाळीच बसवलेली, त्याची पूजा राहिलेली होती, बाकी पूजा वगैरे मी केली आहे. आणि आत्ता दीदीनं भात ठेवला आहे शिजण्यासाठी, सो नैवेद्य म्हणून आमच्याकडं शेवाळ्याचा भात असतो, सो तो दाखवते. आणि मी पण माझा नाश्ता करून घेते, म्हणजे मी पण नाश्त्याला शेवाळ्याचा भातच बनवलेला आहे. सो बघूया आज गुढीपाडव्याचं काय काय होते. तर आमच्या इथं आज पुरण वगैरे असतं, तर पुरणाचा नैवेद्य पण असतो, दुपारी असतो पण तो, आणि सकाळी नाश्त्यासाठी आपला शेवाळ्याचा भात असतो. सो पुरणाचा स्वयंपाक पण होणार आहे. तर पुरण वगैरे शिजले, आत्ता 11 वाजले तर मी पण नाश्ता नाही केला आहे, आता करून घेते. कधी कधी लेट होतं, सो चालतं तेवढं. म्हणजे मी तसं तर नाश्त्याचा टाईमच माझा 10चा ठेवला आहे, कारण कधी लेट होतं उठण्याला. सो त्यामुळे बाळावर काही परिणाम नाही झाला पाहिजे, म्हणजे मोडशी वगैरे होत नाही. सो ठीक आहे, आता सगळं आवरून घेतले आणि त्यानंतर आता पुरणाचा स्वयंपाक होणार. सो बघूया आज काय काय होतं. आणि त्यानंतर संध्याकाळी मामीच्याकडे जावं लागणार आहे, कारण शंभूचंच येते, कारण की यांचं बारसं आहे, त्याचं नाव ठेवायचं आहे आज. सो तो पण कार्यक्रम असणार आहे. सो बघूया आज काय काय होतं. तर चला आता पाहूया, जेवण स्वयंपाक वगैरे करून घेऊ. हॅपी गुढीपाडवा. शंभूचा फर्स्ट गुढीपाडवा आहे. हा ना शंभू? ओ ओ, तसं कोण करतो तू शंभू? आव आव आव, काय झालं? हॅपी गुढीपाडवा. आली ती मी नैवेद्य दाखवून येते हा देवाला. खेळ. सो मी सगळे नैवेद्य आणले तिथं भरून ठेवले. पुरणाचा स्वयंपाक झाला, आता मी दाखवते. इथं हा सकाळचा नाश्ता आहे, भात आणि हे देवाचं पाणी. ओके, त्यानंतर आता दाखवते एक नैवेद्य. तर गुढीला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आता जाते मी गाईकडे. तर गाईला पण पुरणाचा नैवेद्य बनवला होता मम्मीनं, ते दाखवते. आणि त्यानंतर आम्ही रोज गाईला नैवेद्य दाखवतो, म्हणजे आम्ही जे खातो चपाती असेल भाकरी असेल ते म्हणजे रोज देत असतो आम्ही गाईला. तर ते झाल्यानंतर इथं महादेवाची काठी आहे आमची, इथं खूप जुनी आहे ही. तर याला पण म्हणजे नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर जेवण वगैरे केले. आणि जेवण केल्यानंतर भैया आलेला होता दुपारून. सो त्यानं भैयानं शंभूसाठी फॅन आणलेला होता, कारण इथे लाईटचे खूप प्रॉब्लेम्स आहेत त्यामुळे. तर सगळं आटपून आम्ही लगेच मामाच्या घरी गेलतो, कारण मामाच्या मुलाचं बारसं होतं. सो तिथं तयारी चालू होती. तर आता या व्हिडिओमध्ये तरी बस एवढंच. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात आपण बारशाचा कार्यक्रम. सो हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सो आजच्यासाठी बाय.